या 10 गोष्टी तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमधून, नात्यामधून बाहेर पडण्याचे संकेत देतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी ज्या कोणत्या 10 गोष्टी सांगणार आहे त्या केवळ नवरा बायकोच्या नात्यासाठी लागू आहेत असं नाही, त्या आपल्या रोजच्या आयुष्यातील कुठल्याही नात्याला लागू पडतात. त्यामुळे केवळ नवरा बायको म्हणून हा व्हिडिओ कोणीही ऐकू नये. आपल्या आयुष्यात आपण जी काही नाती जोडलेली असतात त्या सगळ्यांमध्ये या गोष्टी लागू होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, तुम्ही तुमच्या वैयक्तिक मूल्यांचा त्याग करता आणि अशी व्यक्ती बनता जी तुम्ही कधी नव्हतात किंवा नाही. जास्तीत जास्त करून ही गोष्ट स्त्रियांच्या बाबतीत होते, मुलींच्या बाबतीत होते. लग्न करून जेव्हा त्या येतात तेव्हा त्या पूर्णपणे स्वतःला बदलतात. आता याचा अर्थ असा नाही की तुम्ही बदलता म्हणजे लगेच तुम्ही तुमचा संसार मोडायला हवा, असे मी म्हणत नाही. पण ज्या नात्यामध्ये तुम्हाला बदलण्यासाठी जबरदस्ती केल्या जाते किंवा तुम्ही जबरदस्तीने बदलल्या जातात, तुमची मूल्य बाजूला सारली जातात, तुमचं अस्तित्व बाजूला होतं आणि तुमच्या बदलण्याने तुमची स्वतःची घुसमट होत असेल, तुम्हाला ते आवडत नसेल आणि तुम्ही त्या नात्याला जबरदस्तीने निभावत असाल तर अशा वेळेस तुम्ही त्यातून बाहेर पडणं योग्य आहे. केवळ नवरा बायकोच्या नात्यात हे लागू होईल असं नाही. नंबर 2, तुमच्या विश्वासाला सतत तडा जात असेल. समोरच्या व्यक्तीवर तुम्ही पूर्णपणे विश्वास करत आहात, पण समोरचा व्यक्ती मात्र प्रत्येक वेळेस तुमचा विश्वासघात करत असेल. अनेक वेळेस संधी देऊनही समोरचा त्याच त्या चुका परत करत असेल तर अशा वेळेस समजून जा की तुम्ही एकतर्फीने नातं सांभाळत आहात आणि समोरच्याच्या विश्वासघाताने तुमचं नुकसान होत असेल तर ते घातक आहे. म्हणून अशा नात्यांमध्ये जिथे बहुतेक वेळा संधी देऊनही विश्वासघातच होत असेल अशा नात्यात न राहिलेलं केव्हाही चांगलं. नंबर 3, असं नातं ज्या नात्यामध्ये तुमच्या मनाचा विचार होत नाही, तुम्हाला कायम दुखावल्या जातं, ज्या नात्यात फक्त निराशा असते. कुठलंही नातं हे जेव्हा दोन्ही बाजूने मोकळेपणाने स्वीकारलेलं असतं त्याच वेळेस त्या नात्यात आनंद असतो. पण ज्या नात्यात एकाची मनमानी कायम सुरू असते आणि समोरच्याचं मन कायम दुखावत असेल, समोरच्याच्या मनाचा विचारच होत नसेल, अशा वेळेस त्या नात्यात कसलाही आनंद राहत नाही. ज्या नात्यात कुणा एकाचीच मनमानी चालते ते नातं एकतर्फी असतं, त्यामुळे अशा नात्यातून बाहेर पडणंच योग्य. नंबर 4, तुम्हाला दुय्यम दर्जाची, खालच्या दर्जाची वागणूक दिली जाते. नातं कुठलंही असो, नवरा बायकोचं असो, भावा बहिणींचं असो, मित्रमैत्रिणींचं असो, ज्या नात्यांमध्ये तुम्हाला दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते, तुमच्या मताला काहीही किंमत नसते, तुमचं बोलणं कोणीही मनावर घेत नाही, उलट तुम्हाला कायम टोमणे मारले जातात, सुनावलं जातं, तुमची हेटाळणी होते. जे नातं फक्त तुमच्या एकट्याकडून आहे, समोरच्याकडून नाही, त्या नात्यात तुम्ही अडकून पडता कामा नये.
नंबर 5, नातं टिकवण्यायोग्य नसतं, धरून ठेवण्यासारखं नसतं, तरीही तुम्ही ते धरून ठेवत असाल. ही गोष्ट भारतीय स्त्रियांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते. बऱ्याच वेळेस नवऱ्याचा त्रास असतो, पण समाज, संस्कार, लोक काय म्हणतील या विचाराने कित्येक स्त्रिया नको असलेलं नातं टिकवण्याचा प्रयत्न करतात, धरून ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःची घुसमट करून घेतात. मानसिक ताण आणि त्रास दोन्ही सहन करतात. इतकं होऊनही ते नातं टिकवण्याचा त्या प्रयत्न करत असतात. ज्या नात्यात त्यांचं अजिबात सुख नसतं, आनंद नसतो, अशा नात्यातून त्यांना शेवटपर्यंत काहीही मिळत नाही, हाती लागत नाही. अशा नात्यातून बाहेर पडणं योग्य ठरतं. नंबर 6, ज्या नात्यामध्ये तुमच्या हे लक्षात नसेल की तुम्ही शेवटचा आनंदी कधी होतात. ज्या नात्यात राहून आपल्याला हा विचार करावा लागेल, आठवावं लागेल की आपण शेवटचा आनंदी कधी होतो, आपल्या चेहऱ्यावर प्रसन्न हास्य कधी होतो, आपण मोकळेपणाने खळखळून कधी हसलो होतो, आपण आपल्या मनासारखं कधी जगलो होतो, आपल्याला आवडणारी गोष्ट करताना कुणाचाही विचार मनात न आणता बिनधास्तपणे केली होती आणि त्यातून आपल्याला आनंद मिळाला होता. या सगळ्या गोष्टी ज्या नात्यात तुम्हाला आठवाव्या लागतात, समजून जा त्या नात्यात तुम्ही आनंदी नाही, तुम्ही जबरदस्तीने ते नातं निभावत आहात. नंबर 7, प्रत्येक वेळेस फक्त तुम्ही एकटेच त्याग करत आहात, सॅक्रिफाईस करत आहात. कुठलंही नातं आनंदी असण्यासाठी, मैत्रीपूर्ण असण्यासाठी ते दोन्ही बाजूने स्वीकारलेलं असावं लागतं. ज्या नात्यात फक्त एका बाजूने त्याग होतो आणि दुसऱ्या बाजूने मनमानी होत आहे, मनाचा कारभार होत आहे, अशा वेळेस कोणा एकाची तरी कुचंबना होते. एक जण गुलाम असतो आणि दुसरा गुलामी करवून घेणारा असतो. कुठलंही नातं टिकवण्यासाठी त्या नात्यात दोन्ही बाजूने त्याग आणि समर्पण असायला हवं, केवळ एका बाजूने नाही. नंबर 8, तुम्ही सध्याची चालू असलेली परिस्थिती नाकारता, ती मान्य करत नाही, कारण तुम्हाला माहीत असतं की ती खूप त्रासदायक आहे. एकंदरीत काय तर परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती तुम्ही स्वीकारत नाही. माझं सगळं चांगलं चालू आहे, व्यवस्थित आहे, मला कुठलाही त्रास नाही असं तुम्ही म्हणता, पण खरी परिस्थिती वेगळी असते आणि ती तुम्हाला स्वीकारायची नसते, कारण ती तुमच्यासाठी त्रासदायक असते, वेदनादायक असते. जी परिस्थिती आपल्याला बोलून दाखवता येत नाही, सांगता येत नाही, अशा काही वेदना असतात ज्या बोलता येत नाहीत. अशा नात्यांमध्ये अडकून राहण्यात कुठलाही शहाणपणा नाही. नंबर 9, समोरच्याच्या वागण्यामध्ये प्रत्येक वेळेस विसंगती असते. समोरचा प्रत्येक वेळेस बोलतो एक आणि करतो वेगळं.
ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होतो किंवा नात्यामध्ये दुरावा येतो, अडचणी असतात, मनं दुखावली जातात, त्या गोष्टी करणार नाही असं वचन देऊन समोरचा पुन्हा तेच वागतो जे त्याला वागायचं आहे. म्हणजे त्याच्या बोलण्यात आणि त्याच्या वागण्यात विसंगती असते, ज्याचा समोरच्याला त्रास होतो. निर्मळ आणि स्वच्छ असलेल्या नात्यामध्ये कधीही विसंगती नसते, दोन्ही बाजूने पारदर्शकता असते. नंबर 10, तुम्ही तुमचे सगळे प्रयत्न करून झाले, पण सगळ्या गोष्टी जशाच्या तशा आहेत, कुठेही कसलाच बदल नाही. नातं टिकवायचं म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी करून बघितल्या, समर्पण, त्याग, ॲडजस्टमेंट, समोरच्याला बदलण्याचा प्रयत्न, सगळ्या गोष्टी करून बघितल्या. तुम्ही तुमच्या बाजूने 100% देऊन पाहिलं, पण तरीही कुठल्याच गोष्टीत काडी मात्र फरक नाही. तुमची सगळी मेहनत, सगळे कष्ट वाया जातात. अशा नात्यात तुम्ही अजून किती वेळ वाया घालवणार? किती दिवस तुमची स्वतःची घुसमट करून घेणार? तुमच्या आयुष्याचे किती दिवस आणि किती वर्ष वाया घालवणार? शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की प्रत्येक नातं, मग ते कुठलंही नातं असो, ते दोन्ही बाजूने समान असायला हवं, तरच ते टिकून राहतं. जबरदस्तीने टिकवायची गरज नसते आणि अशा नात्यातच तुम्ही आनंदी राहू शकता ज्यामध्ये तुमच्यावर कुठलीही जबरदस्ती नसेल. तुम्ही नात्यामध्ये असून देखील मोकळे असाल, स्वतंत्र असाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.